जय महाराष्ट्र. मी वत्सलाताई मारुतरावजी पुयड, माजी जिल्हा परिषद सदस्या तथा महिला जिल्हा प्रमुख. आज तुम्हाला सांगताना खूप आनंद होत आहे की आज 2024चा गुरुगौरव पुरस्कार देण्याचं मी ठरवलेलं आहे. समाजामध्ये काम करत असताना अनेक महिला समोर येतात, पण त्यांचा सन्मान गौरव कुठेही होत नाही. पण नव्याने या तालुक्यामध्ये जे पोलीस पाटील झाल्यात त्यांचा गौरव करायचा, त्यांचा सन्मान सत्कार करायचा निर्णय मी घेतला आहे. या निर्णयासाठी तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद, तुमच्या सगळ्यांची उपस्थिती माझ्यासाठी खूप मोलाची ठरणार आहे. तुम्ही सगळेजण या कार्यक्रमाला उपस्थित राहावं. सामाजिक कार्यक्रम, राजकारण करत असताना सामाजिक कार्याकडे आपण वळलं पाहिजे अशी माझी संकल्पना होती आणि मी ती संकल्पना अस्तित्वात आणत आहे. त्याच्यासाठी तुम्ही सगळ्यांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं असं मी वत्सलाताई मारुतरावजी पुयड तुम्हा सर्वांना आव्हान करत आहे.
किती तारखेला आणि कुठं हा कार्यक्रमाचं आयोजन आपण केलं आहे?
येणाऱ्या 16 तारखेला हा कार्यक्रम आहे. वासवी सिडको येथे वासवी क्लब या मंगल कार्यालयात हे कार्यक्रम घेण्यात येत आहे. या कार्यक्रमासाठी जिल्हा परिषदच्या CO, SP, DYSP, collector तसेच अनेक मान्यवर या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत.
कोणकोणत्या क्षेत्रातील किती व्यक्तींचा आपण या कार्यक्रमामध्ये मायेचा आधार कार्यक्रमामध्ये आपण गौरव सन्मान करणार आहात?
या कार्यक्रमामध्ये तालुक्यातून जे आता नवीन परीक्षा देऊन जे पोलीस पाटील आहेत त्यांचा सन्मान करत आहे. काही समाजात रील स्टार आहेत जे आपल्या कलागुणांनी समोर जात आहेत, त्या रील स्टारचा पण आहे आणि जे देशाच्या संरक्षणासाठी जे पती शहीद झाले त्यांच्या पत्नीचाही या कार्यक्रमामध्ये सन्मान सत्कार आहे.
दक्षिण नांदेड, नवीन नांदेड भागातील महिला तरुण असतील यांना आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं काय आवाहन कराल?
सर्व तरुण महिलांना आणि ज्या सामाजिक कार्यक्रम ज्यांच्या अंगामध्ये चळवळीचा म्हणजे चळवळ आहे की यांनी सामाजिक कार्य केलं पाहिजे, अशा सर्व महिलांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा.